हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे सगळ्यांना. अजून एकदा काय म्हणते तर शुभ सकाळ. तर झाला का नाही स्वयंपाक तुमचा? चहा वगैरे झाला आमचा, सगळा चहा झाला. परत श्रावू शाळेला गेले, त्याचा आज दुसरा पेपर आहे, काल मराठीचा झाला. पेपर चालू आहेत मुलांचे. आणि भात चालू आहे इकडं, कालची एकादशी. हां, तर लोकांनी गेले ह्यांनी आणि आत्या गेली दूध आणायला डेअरीतून. आता मुलं नसल्यामुळे त्यांना जायला लागतं दुधाला. तर इकडं बघा स्वयंपाकाची तयारी चालू आहे. लसूण वगैरे सोलून घेतलं आहे आणि डाळ पण भिजवायची. तर चिगळाची भाजी थोडी बनवण्यासाठी इथं सारण केलं आहे, खोबरं लसूण याचं आणि शेंगदाण्याचे पण कूट करून घेतला. तुमचा झाला की नाही स्वयंपाक, चहा नाश्ता काय? तर आज उपवास सोडण्यासाठी मग भात तर म्हणलं घालावं थोडा, भरपूर दिवस झाला भात केला नाही, तर करावं म्हणलं दिवसभर म्हणजे श्राव पण आहे. तर शंभू काय नाही, भातासाठी दोघं बहीण भाऊ सारखं भांडायची. किती जर रोज केला, दोन टाईम केला, दररोज केला, एक दिवसाआड केला, तरी पण भातासाठी सारखी भांडणं करायची. किती वेळा घेतोय भाड्या तू भात, किती वेळा भाड्या भात घेतोय, ती म्हणणार किती वेळा घेते श्रावणी तू भात, सारखं असं चालू असायचं दोघांचं, सारखं भांडायचं जेवायच्या वेळेस. तर आता म्हणजे भातच करू वाटत नव्हतं मला खरं, त्याला लय आवडतो भात, म्हणजे वाटतंय ते नाही असं. सकाळ झाली का त्याची आठवण येते जास्त. किती मी कंट्रोल करायचा प्रयत्न करते तरी पण नाही होत. असो, श्राव देखत वगैरे मी तर जास्त असंही करत नाही, दुःखी हो राहत नाही किंवा रडण्या रडायचं म्हणजे डोळ्यात पण पाणी आण आणा म्हणजे येते तरी पण मी आणत नाही श्रावूसाठी, तिला मग जास्तच वाईट वाटतं. तर माझ्यापेक्षा जास्त रडत बसते ती, त्यामुळं काल पण ह्या वेळेसच जास्त आठवण आली त्याची, आज पण. तर अजून ते उठलेला नसायचा, रोज सकाळी हाक मारायची शंभू उठ शंभू उठ, तासभर उठतच नव्हता. आता वाजलेत साडेआठ, तर ते अजून उठत नसायचा. तर तिथं साडेपाचला उठवतेत, लवकर उठला असेल तर तो. कालचाच दिवस फक्त गेला एक, आजचा दुसरा तिसरा दिवस आहे जाऊन त्याला, त्याच्यामुळं विसरेल मला थोडं थोडं, म्हणून आपण काढू वाटत नाही तिथं. मी असं कशात तरी कशात तरी मग्न व्हायचा प्रयत्न करते, तरी पण मला यायचं ते इथेच आठवण, कशावरून तर कशावरून तर, कारण ती कुठंच सोडून राहिला नाही त्याच्यामुळं. पण तो काहीच रडत नाही, त्याचा खूप अभिमान वाटतोय मला. आणि तो रडत असं तर त्याला ठेवायचं हेच झालं नसतं मला, त्याला घेऊ घेऊन रिटर्न आहे आल म्हणजे वाटलं असतं असं. पण तो राहतोय तेवढं लय महत्त्वाचं आहे. कुठं न राहिलेला मुलगा तिथं म्हणजे असं लगेच मॅच झाला.
म्हणजे काहीच नाही. काल पण व्हिडिओ कॉल करूनही दाखवलेला मुलं सरांनी, तर असं फक्त दाखवलेलं, बोलायचं अलाउड नाही म्हणले. तर काही नाही, चांगला होता. म्हणजे फक्त दाखवलं, करमतंय का हे असं त्याला विचारलं. मी बघते किंवा माझा कॉल चालू आहे असं त्याला सरांनी दाखवून दिलं नाही. तर चांगला म्हणजे फक्त मला चेहरा पडल्यासारखं वाटत होतं, पण नवीन जागेला असंच असते. सर म्हणले नका टेन्शन घेऊ, तुम्ही आहे व्यवस्थित, तो आम्ही आहे, आमची जबाबदारी आहे ती. तरी पण आम्हाला खंत, पप्पा तर सारखंच रडते त्याचं. त्याच्या पप्पांचे तर अक्षरशः डोळे दुखायला लागलेत. म्हणलं रात्री असं डोळे पॅक करून बसलेले इतकं म्हणजे त्यांचं डोळं दुखते म्हणलं मला रडून सारखं. त्यात कोणाला सांगायचं म्हणलं तरी म्हणजे हां मुलाला घातलं शाळेला म्हणजे कुठं गेलं तर काय किंवा असं काहीतरी विषय निघतो दुकानात, तर त्यावेळेस मला ते पण सांगू वाटत नाही की त्याला बाहेर शाळेला टाकलं आहे असं. पण त्याच्यासाठी आपण चांगला निर्णय घेतला एकीकडनं, पण ते चांगलं वाटतं की आपण काही चुकलो नाही किंवा चुकीचं काही केलं नाही, त्याचं काय वाईट होणार नाही, भलं होणार आहे. त्याच्यामुळं थोडा आपण त्याग केला पाहिजे, पण ती आठवण येते सतत त्याचे. चला भात झाला. त्याला खूप भात आवडतो बाबा, तिथं तर रोजच असते दोन टायमाला. पण आप मी आता ती गेल्यापासून आत्ताच केला आहे भात, त्याच्यामुळं त्या दिवशी जायच्या वेळेस पनीरची भाजी कर म्हणलं मला, पनीर आणलेलं त्यावेळेसच तेवढा भात केला होता. आणि मग तो गेल्यापासून मी भातच नाही केला, आता केला म्हणलं उपवास सोडायला पण होते आणि <coughs> सगळंच होतं. केला पण नव्हता दोन तीन, पण त्याची लगेच आठवण आली मला भातासाठी. लगेच म्हणत मम्मी आई भात आहे ना, तर राहू दे मग कर भाकरी कर, नाही तर भाकरी आवडत नव्हती त्याला, भाकरी कर मग, भात असला ना भाकरी कर काय नाही, पण चपातीच खायचं ते त्याच्यामुळं. चला आता स्वयंपाक बनवते. तर स्वयंपाकात बघा भात झाला, कणिक मळते निवांत, कारण शाव पण उशीर येते तर कोण जेवणार आहे लवकर, म्हणून थोड्या ताज्या ताज्या तेवढ्याच करायच्या वेळेस गरम चपात्या करता येतील. आणि भात पण बनवला. आता चिगळची भाजी थोडीशी आहे ती निवडून घेते आणि डाळ भिजत घातले त्याच्यासाठी दूध तापत ठेवते. दूध आणलं आत्याने इकडं तांब्यात तुम्हाला दिसत असेल. आणि मग दुपारचं आणि अचानक परत काय पण कामं येतात, काय पण बोलवणं होतं, त्याच्यामुळं बघा स्वयंपाक वगैरे करून तयार ठेवलेलं बरं आपण, नाही परत धावपळ जास्त होती त्याच्यामुळं. आणि आपली बेसन लाटी असतात ना आपल्या बेसनाच्या, बेसन पिठाच्या, त्याचे म्हणजे लाट्या लाटीवडीसारखं सेम, पण आपलं साधं सिंपल पद्धतीनं आदनात पाणी उकळतं ह्याच्याकडून उकळतं झाल्यावर त्याच्यात त्या वड्या टाकायच्या, तसं ते बनवणार आहे. तर ती भाजी बनवायची. आणि मग चला कपडे वगैरे धुवायचे तर अजून वेळ पण झाला आहे जास्त.
तर म्हणलं व्हिडिओ काढा. रोज पण व्हिडिओ बनवायचं म्हणलं का होतच नाही आणि काहीतरी काम किंवा व्हिडिओ बनवायचं म्हणलं का मग काहीतरी इमोशनल होते जास्तच मला, म्हणजे हे होते, त्यामुळे व्हिडिओज बनवणं वाटत नाही, पण बनवा म्हणलं व्हिडिओ. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट करून. चला तर मग बाय, सर्वांना स्वयंपाक बनवून घेते.